कारण एवढं मोठं शिक्षण घेतलं म्हणजे हे काय पैशाशिवाय नाही झालं. बऱ्याच अडचणी आल्या, पण अडचणी अशा की खऱ्यातून सोल्व झाल्या आणि कष्टावर सोल्व झाल्या.
असा पटका आणि घोंगडी घेऊन 4 वेळा विमान प्रवास करणारा माणूस कोण आहे का?
नाही, आम्हाला तर म्हणजे आठवत नाही आता मी झालं.
तुम्ही ज्या गावाच्या वड्यात लपून बसा त्याच गावाच्या वड्यात आम्ही शाळेत जायचो.
म्हणजे बघा, आम्ही त्या वड्यातून मागं आलो आणि त्या वड्याच्या पुढं तुम्ही गेला, म्हणून मी मागं आल्यामुळं हे मला भविष्य भोगावं लागलं. जंगी पार्टी काय झालं असतं, गावतात बसले जरा बरं वाटतं खायला, पण वातावरण पण चांगलं असतं. काय काय आणलं खायला? भेळ आणली हा? कांदा लिंबू. अरे लहानपणी लय भांडणं बेळी नव्हतं व्हायची बाबा. आम्ही 2-4 जण भाऊ 2 बहिणी राहायच्या, भांडणं प्रत्येकाला म्हातारी आमची वाट करायची बा बेळीचं. म्हातारी त्यापला वाटा करायची का, एखाद्याने सांडावली की जो सांडविल त्याला ते वाटा द्यायची, मग रडू नको म्हणायची.
आता या गावाला एवढं लांडगं नाही, पहिलं आपल्या इकडं किती लांडगं असायचं.
नाही लहान इकडं का लांडगं नाही तुझं, हवे इकडून हवे इकडून हवे, लाईटीचा परिणाम झाला आणि का तार कंपाऊंड जास्त झाली.
पहिलं असं बसून दर्शन देत लांडगं.
कुठला यंत्रणा बघ नेलं लांडग्याने. अजून काही ठिकाणी आहेत लांडग्याचा परिणाम लय होता, बकरी लय खायची.
तुम्ही तुमच्या वडिलांशी गप्पा मारायचा का असं?
आमच्या वडिला त्या टायमाला कुठलं वडील का पाहून बकरे गेली म्हणायची, अरे लांडगाला मुरून बघायची.
मला काय विचारायचं होतं, स्टॉप कर. मला एक प्रश्न पडला होता
हा
की आता आपण सगळ्या बकऱ्यावाल्यांचं बघतो, ज्याची जशी परिस्थिती आहे तसा तो बकरी वळत असतो. कोकणाला जायचं तर आपली मेंढर तर रस्त्याने जातात. प्रत्येकाने काय केलंय, एका मुलाला बकऱ्याकडे ठेवलंय, एकाला शाळेत, ज्याचे 2 आहेत त्यांनी एकाला शाळेत एकाला बकऱ्याकडे ठेवलंय, ज्याचे 3 आहेत त्यांनी दोघं शिकवल्यात एकाला बकऱ्याकडे ठेवलंय.
हो,
म्हणजे परिस्थितीनुसार प्रत्येकाने केलेलं आहे, कोणाची चूक नाही त्यामध्ये.
हा
पण मला काय म्हणायचंय, तुम्ही असं वेगळं का केलं? म्हणजे आता जवळपास आपला मोठा दादा म्हणलं तर 30 वय असेल, तुमच्या डोक्यात ही गोष्ट आली 30 वर्षापूर्वी म्हणायचं, 25-30 वर्षापूर्वी ही गोष्ट तुमच्या डोक्यात कशी काय आली?
हा हा लहान लहान वयाची अशी आली माझी बकरी.
ते हडपसर कोंडू आहे ना, तिकडं बकरी होती.
हम्म.
आणि दिवस कोणता होता, आखाडा आणि ज्येष्ठ महिना. तर त्या काळात मी रायगडवरनं बकरी माझी इकडे येत होती. तर त्या काळात त्या हडपसर कोंडव्याला बकरी आली, तर पोरं लहान लहान होती. तर ती लहान मुलं माझ्या संग आल्याच्या नंतर मी गेलो, माझी तुटली चप्पल.
हम्म.
आता चप्पल तुटल्यावर पहिली जुनी माणसं चप्पल सांधायची आणि आता पण सांगत्यात चपल्या. तर त्या चपली सांधणारा का आपलं गेलो म्हणलं, एक जणाला विचारलं तर चप्पल सांधणार कुठे, तर म्हणला हाय हाय, तर म्हणला. त्यावेळेस अशी म्हणजे चप्पल सांधणार पण म्हणायची. तर मग गेलो चपला सांधणारा का, तर ते वयस्कर म्हातारं होतं आपलं, एकदम म्हातारं म्हणजे 80च्या वयातलं होतं म्हातारं. तर मी गेलो तिथं, ते गेल्या मला म्हणला काय पोरा तुटली का चप्पल? म्हणलं हे काय बाबा आहे पावसामुळं चप्पल तुटली.
हम्म.
तर म्हणला काय पोरं म्हणला का बारकी बारकी मागं घेऊन आलाय तू. म्हणलं आता काय बाबा राही ना तर कुठं तर काय करायचं. तर मग त्यांनी मला विचारलं बसायला कुठं, तर म्हणलं आहे तिथं कोंडव्याकडं. आता विचारल्यावर त्यांनी माझी चप्पल लावली, तयार करून दिली. तर म्हणला माझं बंगला आहे म्हणला इथं, तर माझी मुलं काय मला हे असं काम करून देत नाही म्हणली चपलांचं.
हा.
तर मुलं कामा गेल्यामुळं मी येतो म्हणला.
हम्म.
कसं तर ही चपला सांधून म्हणला आपण मोठं झालूया. तर तुमचा बकऱ्यांचा व्यवसाय आणि आमचा चपला चांगल्या कार्याचा व्यवसाय, त्याच्यामुळं म्हणला माझी आज पोरं मोठा मोठाले साहेब आहेत म्हणला. तर म्हणला ती पोरं माझी कामावर गेले मी येतो काम करायला म्हणे गपचूप, कारण पोरं माझी लावीत नाहीत म्हणला. तर म्हणला ही पोरं तुझी शिकव म्हणला,
हो.
अशीच माझ्या पोराला साहेब होत्याला म्हणला. एवढा जर शब्द ऐकला म्हणे माझा तर कधी ना कधी तुझं चांगलं होणार.
होईल.
त्यांनी असा मला आशीर्वाद दिला होता. नंतर मी त्या बाबांचं लक्षात घेतलं मग आपल्या की बाबा म्हणतात ते ऐकणं गरजेचं आहे. मग तिथून पुढं मी शाळेत घातली, तर त्या शब्दाची आज मला आठवण आहे, म्हणून त्या बाबांचं नाव आज मी इथं काढतो या. कारण ते मी त्यांच्याकडं गेलो, ते मला बोलले, तेव्हा आज ते फायदा झाला.
ते म्हणतात तसं थोडंफार का झालं का नाही?
झालं नाही तर कसं, शेवटी ज्ञान आहे ना, कारण त्यांचं मुलं साहेब होती म्हणून.
तुमच्या आसपासची जी लोक होती सगळी, सगळ्यांच्या घरातून एक एक जण बकऱ्याकडे होतं.
हा हा होतो होतो.
मग तुम्ही जरी त्यावेळी आमच्यातल्या एखाद्याला काढलं असतं तर काय झालं असतं असा नाही विचार केला तुम्ही?
असा विचार नाही केला, कारण समजा या दोन शिकवल्या योग ठेवला असता ना
हा.
तर त्याचं आयुष्यभर मला बोलणं खावं लागलं असतं. कारण बाबांनी दोन शिकवले एक ठेवलं, दोन शिकवले एक ठेवलं. नंतर भविष्य काळात सून पण म्हणली असती की दोन लेकांना शिकवली आणि माझ्या मालकाला आडाने ठेवला. म्हणजे असं भविष्य काळात होणार पण असतं आणि झालं पण असतं. तर आयुष्यभर तो सराफ मला राहिला असता.
बरोबर.
म्हणून काय केली तिने एकाच रस्त्याने लावली. म्हणजे पुढं त्यांचं भविष्यात कर्माने कसंही होऊ, पण देणं हे सरळ रस्त्याने त्यांना लावली मी. त्याच्यातून माझं लय हाल झालं, त्यांच्या शिक्षणापायी माझं लय वनवास झालं. पण मी वनवासाकडे नाही पाहिलं, त्यांच्या शिक्षणाकडे पाहिलं. कारण सराफ हे नको म्हणलं मला,
माझं तुमचं
आणि सराफ राहतोच.
तुमच्या मुलांचं शिक्षण काय झालं तुम्हाला माहिती आहे का?
आता काय एवढं शिक्षणाचं सांगता येतं, मी शिकलो नाही, एवढा अनुभव नाही.
मोठा मुलगा कुठं कामाला आहे?
पुण्यालाच आहे.
कसल्या कंपनीत आहे?
काय कसली कंपनी आता काय सांगता येईल, तू सांगित असलं तर सांग मला.
IT कंपनीत.
IT company.
मोठी सून काय करते तुमची?
मोठी सून पण आता ते ह्याच्यात कामात आहे. काय म्हणतात ती आग आग विझवायची,
फायर ब्रिगेड मनावर.
Fire brigade.
कुठल्या महानगरपालिकेत?
पनवेलच्या.
होणारी सून.
हा, होणारी सून.
पण तुम्हाला इथपर्यंत येईपर्यंत प्रवासात त्रास नाही झाला असेल?
आता एवढी वयाच्या 30 वर्ष पोरा मुलाच्या इथपर्यंत रस्ता चालतोय म्हणजे काय बारीक वनवास झाला का? या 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 आणि पैसा किती घालावला न. दोनच नवरा बायको आम्ही बकऱ्यागड किंवा, आणि ते पण जा कोकणाला आणि या देशाला, कोकणाला आणि देशाला या का म्हणतो की उन्हाळ्याचं आमचं ह्या पुणे जिल्ह्यात म्हणजे आमचं भागत नाही, कारण आमचा आजोबा तिकडे जात होता, वडील जायचं रायगडमध्ये, त्यामुळं आमची तिसरी पिढी रायगडमध्ये गेली. म्हणजे एका जागेवर बसून पण माझी मुलं शाळा शिकवली नाही. म्हणजे मी फिरता असताना पण बकऱ्यांच्या मागं राहिलो आणि मुलं शिकवली. तर नाही का म्हणतात मग राजे म्हणतात की आपा किंवा इतिहास घडावला किंवा घडला, म्हणजे सुखाचा इतिहास काय घडत नाही. आता बघा बापू बिरूचं सुद्धा कसं त्यांनी गायगरिबासाठी काय केलं, म्हणजे उतरावं लागलं त्यांना. पण त्या उतरल्याच्या त्यांना किती त्रास झाला हे त्यांच्याच जीवाला माहिती, आणि त्यांनीच ते सहन केलं. तसं मी इथपर्यंत आलो ना, माझ्याच जीवाला माहिती मी कसं सहन झालं. मला काय काय टायमाला पाणी पण भेटलं नाही. एक गोष्ट तर अशी आहे समजा आता आपली इथे हे कधी पण लघवीला येतंय किंवा कधी पण बाहेर येते आपल्याला, तर बाहेर होस्तोवर पण बकरी पळून जायची. म्हणजे आता बोलाय पण लाज वाटती, पण इतकी कंडिशन बेकार आहे.
बरोबर, एकटा माणूस असल्यावर कसं जाणार?
हां, कारण शेवटी यंत्र आहे, मग हे यंत्र साफ होण्यापेक्षा ना बकरी जायची, मग तसंच आटपून घ्यायचं आणि पण जायचं पुढच्या कामाला.
तुमच्या आईवडिलांनी पण तुम्हाला त्या टायमिंगला शाळेत घातलं असेल ना?
आमच्या आईने शाळेत घातलं होतं ना, आमच्या आईवडिलांनी शाळेत घातलं, पण आम्ही राहिलो नाही ना. आम्ही काय करायचो, जायचो आणि गावाचा वाडा होता तिथंच भाकरी खायचो आणि यायचो ना. आमच्या मामाचा मुलगा न्यायचा आम्हाला. आमच्या गावाचं नाव राग राग गाव,
तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
तुम्ही ज्या गावाच्या वड्यात लपून बसा त्याच गावाच्या वड्यात आम्ही शाळेत जायचो.
म्हणजे बघा, आम्ही त्या वड्यातून मागं आलो आणि त्या वड्याच्या पुढं तुम्ही गेला. म्हणजे आपलंच बघा, आपलंच मायल्याकरच बघा कसं आहे ती नातं. त्या वड्यातून मी मागं आलो आणि त्या वड्यातून तुम्ही पुढे गेला. माझं आयुष्य कुजलं यात.
काळाच्या मानाने तुमचं उपकार आमच्याकडून फेटणार कसं काय?
आता काय परमेश्वराला हात जोडायचं
हा,
की जासपर्यंत फक्त म्हणा की चांगलं केलं आणि ती गाय शिकवली यातच समाधान. आणि गाय गरीबाला मदत करा, काय अडचण आली तर तिथनं काढून द्या. अडचणीत जर असेल एखादा तर त्याला आपल्या हातून एक धर्म करा.
पण मला वाटतं की आपल्या समाजात असा पटका आणि घोंगडी घेऊन चार वेळा विमान प्रवास करणारा माणूस कोण आहे का?
नाही, आम्हाला तर म्हणजे आठवत नाही. आता मी जन्माला आल्यापासून जर कुठं पाहिजे आणि बाजूने गेला असला तर सांगू शकणार नाही, पण परिसरात तर मला नाही वाटत म्हणजे बुवा विमानात गेलाय अशा पोशाखावर माणूस. कारण ती आईवडिलाची महापुण्य आहे किंवा त्या आजोबांनी जी सांगितलं शिक्षणाबद्दल, त्या चपला जी माझ्या सांधल्या त्या मामाने सांगितलं, त्यांचा शब्द असा खरा ठरला की जे शिक्षण शिकलं म्हणून माझ्या मुलाने मला विमानात फिरवलं.
बरोबर. एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या,
हां
एवढं हाल झालं, वनवास झालं, म्हणजे मला आता वाटतं की आता जे दिवस चालू आहेत आपलं ते लय चांगले आहेत म्हणावं लागेल, आहे का नाही?
हां, चांगलंच आहे, चांगलं चांगलं आहे.
त्या मानाने
हां, त्या मानाने चांगलंच आहे.
तर एवढं सगळं तुम्हाला दररोज माणसाला आजच्या काळात नैराश्य येतंय, तुम्हाला एवढी ऊर्जा भेटली कुठून की दररोज एकट्याने कष्ट करायचं, एवढं हाल काढायचं?
मी असं होतं की माझ्या डोक्यात काही गोष्टी होत्या ना की शिवाजीराजे कसं होतं, त्यांनी देहाचा आकार कसा केला, तशी माझी मुलं शिकल्यामुळं मला सांगित होती, कळीत झाल्यामुळं, त्यामुळं ते माझ्या ऊर्जा त्यांच्या डोक्यात राहिला की राजांच्या किंवा उमाजी नायकांच्या कशा होत्या, अहिल्याबाई होळकरीन. कारण हे ज्ञान मी थोडंसं ऐकून होतो आणि त्यांची ऊर्जा मला मिळाली.
बरं का? किंवा बाबासाहेब आंबेडकर त्यांनी सुद्धा काय केलं, म्हणजे असं थोडं थोडं मी ऐकून होतो. कारण मी पण माळ्या मराठीच्या जाऊन बसायचो, त्यामुळं मला एक वळण होतं. कारण आमचं वडील पण गावात शिवात फिरायचं, त्यामुळे त्यांच्या मागं मी फिरत राहायचो. अशा गोष्टीमुळे ती ऊर्जा मला राहिली.
बरोबर, थांब. तुम्हाला काय म्हणायचंय, आता एवढं तुम्ही शिक्षण केलं किंवा आतापर्यंत आम्हाला एवढी साथ दिली तुम्ही, तर ह्याच्यामध्ये तुम्ही असं कधी केलं का बाबा, कधी पैसे कमी पडले, कोणाची लबाडी केली, कोणाचं फुकटचं, अशा गोष्टी कधी झाल्या की बाबा या गोष्टी केल्या, कोणाचा बाबा एक रुपया घेतला कमी पडते म्हणून, असं कधी केलं का?
हा. नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही. जरी कमी पडलं म्हणजे तुझा रुपया घेतलाय ना, तो त्याला बिचाऱ्याला परत केला, चल झाली. कारण एवढं
म्हणजे तुम्हाला कोण म्हणू शकत नाही की माझ्या जीवावर केलं किंवा ह्याच्या जीवावर केलं.
नाही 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 नाही, तसलं नाही, तसलं नाही. अजून मी काठी माझ्या काठी घेऊन बळकट आहे मी अजून हातापायानी. आणि आता एवढ्या वयात मग अजून बकरी वळतोय, कारण माझी बकरी कोणी हुसकाव माघारी हा हा बी प्रश्न नाही काय. कारण मी अजून एवढ्या वयात तुम्ही आहे तरी मी बकरी वळतोय.
होय.
हा, म्हणजे तशी स्वतःच्या म्हणजे का राजांनी राजा हाकलं तसं मी माझं पण स्वतः चाललेलं आहे काम.
तुम्ही जेवढ्या प्रकारचं म्हणजे आता आम्हाला इथून पाठीमागं नव्हतं एवढं म्हणजे ज्ञान, पण आता समजतंय की ज्यावेळी आम्ही आता कमवायला लागलो थोडंफार का होईना, त्यावेळी आम्हाला समजतंय की घर चालवायला किती अवघड असतं.
लय मोठं कठीण कधी
एवढं तिघांचं शिक्षण एकाच वेळी जर करायचं म्हणलं दुसऱ्या माणसाला, तर मला वाटतं की तो कर्जात बुडला असता.
नाकारजात बुडणार ना, एवढं सोपं आहे का? दोन माणसाने हातपाय आपल्याचं बकऱ्या किंवा संसार करणं. माझी जमीन जी आहे ती घेतलेली जागेवर आहे, घरदार जागेवर आहे, सर्व काही गोष्टी आहे ती जागेवर आहे. किंवा बा त्यातलं काही इकलंय किंवा घालावलंय असं काही नाही.
लय युक्तीने संसार केला.
हा, लय म्हणजे मला जाणं नाही एवढं कुठं भेटला.
आणि असं पण नाही की आमचं शिक्षण म्हणजे साध्या ठिकाणी झालं, शिक्षण पण चांगल्या ठिकाणी केलं.
हा, चांगल्या ठिकाणी दिलं आणि मला लोकांनी 10-5 रुपये मागितलं दिलं, कारण माझ्या वडिलाची क्रेट होती आणि माझी पण क्रेट आहे तशी. किंवा 10-5 रुपये घ्यायचं द्यायचं ते पण म्हणजे म्हणतात ना पतीला सांभाळावं आधी, तशी पत सांभाळलेली आमच्या वडिलांनी सांभाळली, मी पण सांभाळलेली. की बाबा गेलो पळत आणि 10 रुपये मागितलं तर 5 रुपये तरी देणार माणूस, कारण पत सांभाळणं हे महत्वाचं काम.
बरोबर.
हवा ती चालती.